बघितलं असेल, लातूरमध्ये अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील या ठिकाणी काल तटकरेंच्या ऑफिसमध्ये शेतकऱ्यांच्या न्याय आणि हक्काच्या मागण्यांसाठी त्या ठिकाणी निवेदन घेऊन गेले असता त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सुरज चव्हाण नावाचा तो नामर्द कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण बघितलं, काल मंत्रालयामधला प्रकार बघितला की महाराष्ट्राचे कृषी मंत्री त्या ठिकाणी दालनामध्ये बसून रमी गेम मोबाईलमध्ये खेळत आहेत आणि हे शेतकऱ्यांना काय न्याय देऊ शकणार आहेत? आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मागणी घेऊन गेले असता त्या ठिकाणी सुरज चव्हाण आणि त्यांच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांना अतिशय गंभीरपणे आणि जबरी मारहाण केली आणि खूप मोठा भ्याड हल्ला या नामर्दांनी केलेला आहे. आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी बार्शी तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्या नामर्द सुरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांवरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करून त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर तडीपार करावं, अन्यथा छावा संघटना त्यांना महाराष्ट्रामध्ये रस्त्यावरती कुठेही फिरू देणार नाही, असं मी या ठिकाणी ठणकावून सांगू इच्छितो. या ठिकाणी तात्काळ शासनाच्या वतीनं कारवाई नाही झाली तर छावा संघटना येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन छेडेल आणि त्यावेळेस होणाऱ्या सर्व प्रकरणास शासन जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी.